शेतकरी मित्रांसाठी आजच्या 10 जून 2025 वार मंगळवारच्या शेतकऱ्यांसाठीच्या झटपट महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, शेतकऱ्यांची पीक विमा अनुदान आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी याबद्दलच्या महत्त्वाच्या PM किसान विषयीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया मित्रांनो सविस्तर आजच्या झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांविषयी अतिशय मोठे अपडेट. AI आधारित शेतीस लाभणार आर्थिक हातभार. VSIमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय. ADT सोबत करार. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या सरकार करणार अखेर मान्य. महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना सरकारवरती अतिशय चांगल्या होत्या, परंतु आता मात्र सरकार शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप चांगल्या योजना राबवणारे शेतकरी आनंदित झालेला आहे. भारत अमेरिका व्यापारात शेतकरी हिताला प्राधान्य, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली अखेर ग्वाही. भारताची बाजारपेठ अमेरिका तसेच चीन, पाकिस्तान या भाग देशामध्ये आहे. इथून शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा व्हावा या दृष्टीनं सरकार प्रयत्न करत आहे. त्यानंतर पुढची अपडेट. साखर हंगामाची पावसावरच भिस्त. महाराष्ट्र आणि कर्नाटकात ऊस लागवडीत झाली वाढ. शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. चांगला हंगाम असण्याची या वर्षीची मोठी आशा. शेतकऱ्यांना टनाप्रती 3500 भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सरकार घेणार का निर्णय याकडे सर्वांचं आहे लक्ष. हरभरा 5500 रुपये, सोयाबीन 4250 रुपये क्विंटल. शेतकऱ्यांसाठी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या काही दिवसांपासून शेतीमालाची आवक दरामध्ये स्थिरता दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सोयाबीनचे भाव स्थिर राहिल्याने फायदा होताना दिसून येत आहे. तेव्हा शेतकरी आनंदित आहेत. त्यानंतर पुढची अपडेट. शुल्क मुक्त वाटाणा आयातीमुळे तूर दबावात. बाजारात दर 6300 ते 6751 रुपये प्रति क्विंटल दर असल्याची माहिती. पिवळ्या वाटाण्याच्या शुल्क दरात वाढ झाल्याने शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सध्या मुंबईतून मिळत आहे. सरकारचा मोठा निर्णय. त्यानंतर पुढची अपडेट. कृषीपंप 2026 पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जेवरती चालविणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. महाऊर्जाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं केलं उद्घाटन. पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्याकडे सौर ऊर्जा पंप असायला हवा आणि आम्ही तो 2026 पर्यंत देणार. सिंचन कापूस दराअभावी शेतकरी आत्महत्या, नितीन गडकरी यांची माहिती. विदर्भ पाणी परिषदेमध्ये परखड केलं व्यक्त मत. महाराष्ट्रामध्ये सिंचन आणि कापसाच्या दरवाढाविषयी शेतकरी चिंतातूर असल्याने शेतकरी आत्महत्या करत असल्याचा निर्वाळा नितीन गडकरी यांनी बैठकीमध्ये केला. त्यामुळे शेतकऱ्यांना आगामी काळात चांगला भाव देण्याची मागणी केली जात आहे. कोल्हापुरात 3 ते 4 हजार गुल रव्यांची आवक, गुजरातमधून मागणीही रोडावली. दर 4100 रुपये ते 4300 रुपये राहण्याची वर्तवली जात आहे शक्यता. त्यामुळे आगामी काळामध्ये शेतकऱ्यांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब असण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची अपडेट. कोल्हापुरात 3 ते 4 हजार गुळ रव्यांची आवक वाढल्याने शेतकऱ्यांना होतोय महाराष्ट्राचा फायदा, कारण की साखरेला देखील भाव कमी असल्याने गुळाचा भाव स्थिर राहिल्याने शेतकऱ्यांना ऊसासाठी खूप मोठा चॅलेंज मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्र आगामी काळामध्ये शेतकरी सरकारच्या मोठमोठ्या निर्णयाकडे लक्ष देऊन राहिला आहे.
त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अनुदान येण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकारने घेतला असून गेल्या 2022 पासून ते 24 पर्यंतचे शेतकऱ्यांना पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील साधारणतः 15 ते 17 जिल्ह्यामध्ये काल दर हेक्टरी पैसे आले आहेत आणि आजही पुढील काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येतील असं सरकारने जाहीर केलं आहे. त्यानंतर PM किसानचा हप्ता पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये पडणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा सध्या नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तेव्हा हा खूप मोठा दिवस असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पावसासंबंधीची महत्त्वाची अपडेट आम्ही देत आहोत. शेतकरी बांधवांनो, पुढील 3 ते 4 दिवस आपण पेरणी करून जर घेतली तर मात्र 13 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये मान्सून पुन्हा अतिशय जोरदारपणे हजेरी लावणार आहे. 13 तारीख ते 24 तारखेपर्यंत साधारणतः 8 ते 9 दिवस महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आता हा मुसळधार पाऊस कोसळणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बाब असणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पेरणी करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जर पुढे पाऊस जर लागला तर मात्र 8 ते 10 दिवस हा पाऊस उघडणार नसल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्याच्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ या संपूर्ण भागामध्ये पुढील साधारणतः 8 ते 10 दिवस पुन्हा एकदा मुसळधार, काही भागामध्ये अतिवृष्टी, काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता सध्या आम्ही वर्तवत आहोत. तेव्हा शेतकरी बांधवांनी याची काळजी घेऊन आगामी काळामध्ये आपल्या शेतीचं नियोजन करायचं आहे. पेरणी केलीच तर मात्र ते उगवणार की नाही हे देखील चिंता शेतकऱ्यांना लाभणार आहे. तेव्हा जमिनीचा कस आणि जमिनीची योग्य मशागत केल्यानंतरच आपण पेरणी कराल अशी अपेक्षा सरकारने व्यक्त केली आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांविषयीच्या ताज्या घडामोडी. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी पुन्हा एकदा मिळून जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.